येणाऱ्या जिल्हा परिषदची निवडणूक तू लढ बाबा, तुझ्या मागं समाजाचा प्रचंड पाठिंबा आहे. त्यालाही वाटलं की सुरेश भाऊनी आपल्याला म्हटलं आपण लढलं पाहिजे. तो विधानसभा जिल्हा परिषदची निवडणूक लढला आणि त्याला मत किती मिळाले, तर त्याला मत मिळाले 21 मत. म्हणजे व्हॉट्सअपवरती बोलणारे जे असतात हे प्रत्यक्षात मात्र काही कृती करू शकत नाहीत, ते व्हॉट्सअपवरतीच राहतात, त्याच्या पलीकडे काही करत नाहीत. ते चार मित्र सुद्धा कधी एका ठिकाणी बोलवत नाहीत, कधी 100-200 कोळी समाजाचे बांधव एका ठिकाणी बोलवत नाही, त्याची बैठक करत नाहीत. परंतु व्हॉट्सअपवरती जर बघितलं तर असं वाटतं समाजाचे यांच्या एवढे मोठे नेते कोणीच नाही. या ठिकाणी दादांची पुनर्नियुक्ती करण्यात आली. आमचा विदर्भातला कानाकोपऱ्यातला अकोला अमरावती असेल, दादांकडून त्यांना अपेक्षा होती. दादा आमदार झाले आणि काहींना तर असं वाटलं की दादा आपल्या घरचा आता स्वयंपाक किराणा सुद्धा आणून देतात की काय, एवढ्यापर्यंत आमच्या अपेक्षा वाढल्या. परंतु प्रत्येकाला प्रत्येकाच्या पदाप्रमाणे आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, त्यांना त्याच्या त्याच्या पदाच्या त्या मर्यादा असतात. आमदार म्हणून दादांनी आमच्या अमरावतीचं समाजाचं सर्वात मोठं आराध्य जे मंदिर होतं, ज्याला काशीचं मंदिर म्हणून ज्याला गणल्या जाते, असं सांब्याचं वाल्मिकी ऋषीचं जे मंदिर आहे, या मंदिराला दादांनी मुंबईत बसून मुंबईतून आपला आमदार निधी 20 लाखाचा दिला आणि त्या ठिकाणी भलं मोठं सभागृह त्या ठिकाणी दादांच्या निधीतून उपलब्ध झालं. लक्षात घ्या. एवढंच नाही तर आमच्या कोळी महासंघामध्ये अमरावती जिल्हा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, या विदर्भातल्या 4-5 जिल्ह्यामध्ये जे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी काम करतात त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांना त्यांना ज्या ज्या ठिकाणी पाहिजे त्या त्या ठिकाणी विकासाचे काम त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. ही फार मोठी उपलब्धी आहे बंधूंनो, लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलो नाही. आमची संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शिखर संघटना आहे, लक्षात घ्या. आम्ही कर्मचारी आहे, मी पहिले नोकरी करणारा समाजाचा कर्मचारी आहे. 2017चा ज्यावेळेस जगदीश भैलाचा निकाल लागला, या महाराष्ट्रामध्ये सर्व कर्मचारी हतबल झाले. आमच्या नोकऱ्या जाणार की काय अशी शंका त्या ठिकाणी निर्माण झाली. दादांनी शासन दरबारी एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, 21/12/2019 शासन निर्णय काढला की या कर्मचाऱ्यांना तुम्ही तात्पुरतं करू नका, यांच्या 25-25, 30-30 वर्षाच्या नोकऱ्या झाल्या आहेत, यांना सेवेतून काढू नका, यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन याच्या सेवा पूर्ण कार्यरत करा. ही फार मोठी मागणी दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मान्य करण्यात आली. ही फार मोठी उपलब्धी आहे. एवढंच नाही तर पुढे त्यांनी 4/10/2024 शासन निर्णय काढला. या 4/10/2024 शासन निर्णयामध्ये त्यांनी एक दिवसाचा जो तांत्रिक खंड होता तो सुद्धा क्षमापित करण्यात आला आणि आमचा